नमस्कार मंडळी, तर आम्ही चाललो पा आज वेरूळला.
वेरूळला चाललोय.
स्वामीनी बी चालली वेरूळला.
फिरायला जायचंय, फिरायला.
तर sonuchimummy चाल बाई, किती वाजले आता?
आवरलं हो, आल्यावर आहे ना सगळं आवरलेलं असलं का तर चांगलं वाटतं. तरी साफसफाई झाली आणि आता वेरूळलाच नाही आम्ही कुडकुड जाणार आहे.
भरपूर ठिकाण जाणार आहे, भद्रा मारुतीला जाणार आहे. आई तू ध्यान ठेव हो.
बरं.
चला बरं.
चला.
नाना भाऊ जाऊन बसले लगे गाडीत.
ताई ना, आपलं घर पाडू राहिले ते पण दाखवा.
हा, तर आज हे आमचं जे जुनं घर आहे ना, तर पाडायला चालू झालं पा. लय मोठ्या आठवणी आहे ह्या घरातल्या, पण पाडावं लागणार आहे. कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. हे पाय पत्र गित्र काढले, ते आता दगड एका बाजूला टाकणार आहे, इटा एका बाजूला, फुटलेला इटा एका बाजूला, आणि त्या तिकडं हे जुने पत्र टाकणं चालू आहे इकडं. तर इथं आपण परत एखादं भंगार पत्रापासून शेड तयार करू. हे नाना भाऊ पहा कसे नवरदेव होऊन बसले गाडीत. काय आहे?
वेरूळ.
वेरूळ. हा बसा ताई, चाल ना आता. माय बहिणी म्हणन की मायला गावाला पाठवून दिलं आणि पा कशी हिंडू राहिली.
त्याला काही ध्यान नव्हतं आलं हो माहीत, तुम्ही अजून त्याला ध्यान करून देऊ राहिले.
मला ध्यान येतंय माय माईचं की माया असती तर मायला बी नेलं असतं.
त्या पण तर गावालाच गेलेले आहे.
हा, आता आम्ही सगळे एक तास झाला रेडी. इथं झाडून काढणं लावलंय ना, घरातून जीवच निघत नाही.
नाही नाही, निघला आता. कुलप कुलप लावते.
चाल.
तर चाललो बघा ताई आम्ही आता. भाऊ, सोनू, ताई, आरू, समो समो
यारू आरू.
गणपती महाराज
की जय.
बाप्पा मोरया.
तर आता वाजले पहा 12. आम्ही आलो अर्ध्या तोंडावर नाही.
तोंडावर नाही.
हा, वाजू बी नका देऊ.
तोंडावर नाही वाजले.
हा, वाजू बी नका देऊ.
तोंडावर नाही वाजले, घड्याळात वाजले.
हा,
पोटात जाऊन स्वतः तोंडावर वाजते.
काल वाजेल होते.
हा माया.
तर नाश्त्याला ताईसाठी मिसळ, sonuchimummy साठी रस्सावडा, सोन्यासाठी आणि याच्या दोघांसाठी मिसळ.
मिसळ हा.
आणि मला हे उपवास शनिवारी आज इथं काही भेटलं नाही. हे खोबऱ्याचे लाडू आणि सोबत चिप. हो धन्यवाद. पण तुम्ही फराळावाल्यासाठी ठेवलं नाही, त्याच्याबद्दल नाराजी आहे तुमच्यावर. आता माझ्या एकट्यासाठी गाडीत आम्हाला पुरणार नाही कुठंच. <laughs> ठीक आहे, क्वालिटी सांगा याची कशी इथं.
चांगली.
चांगली आहे ना? ओके, धन्यवाद धन्यवाद. चांगली आहे क्वालिटी. आणि आम्ही आलो पा खुलताबादला, काही नाही 70-80 किलोमीटर आहे आमच्या घरापासून. आणि ही आपली समू. हा कुठं आलो, कुठं आलो?
झोप घेतली तिनं गाडीमध्ये, बरोबर इथं आल्यावर उठली ती.
तिला गाडीत झोप लागून जाते आहे ना.
हा, झोका वाटतो ना.
तसं नाही, गाडीत झोप घेती आणि का बाप्पाला पाहायला उठती, मग बाप्पाचं दर्शन घ्यायचं राहतं तिला, त्याच्यामुळे उठती ती लगेच.
<laughs> हा, तर आज योगायोगानं शनिवार पण आहे आणि आमचं दर्शन शनिवारी होतंय नानाच्या नानीच्या कृपेना. आणि आणखीन एक गोष्ट, शनिवारचा बाजार बी राहतो पहा खुलताबादचा. तर इकडचा जो बाजार आहे खुलताबादचा, असा मोकळा मोकळा बाजार आहे पहा. आमच्या भोकरदनच्या बाजारात आहे ना, बापा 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 लय गर्दी राहती.
ते बाजारात आणलं का देवाला आणलं तुम्ही?
चला,
ते आम्हाला त्या गाडीत बसवायचं त्याला.
हा ठीक आहे ठीक आहे, ठीक आहे, चला.
चालेल.
पहिलं पहिलं दर्शन घेता का मग?
चालतंय चालतंय.
दर्शन ते घेऊन मग फिरू दर्शन आपण.
तर हे मंदिर आणि मंदिराच्या समोरचे दुकान आहे पहा कंदी पेड्याची. मी पाहिलं ना मंदिरात जायचो तर घंटी वाजवायचो, पण आज नानीकडून कळलं की घंटी फक्त पुजाऱ्यांनाच वाजवावी, तर आम्ही काही घंटी वाजवली नाही. मंदिरात जाण्यासाठी ही अशी रांग होती पहा, दर्शन रांग. तर मग दर्शन करून आलो पहा बाहेर. आणि मध्ये मी काही व्हिडिओ फोटो घेत नसतो, कारण तिथं लिहिलेलं राहतं ना की फोटो व्हिडिओ घेऊ नका, तर मग आपण नाही घ्यायला पाहिजे, ऐकायला नाही पाहिजे का त्याचं. तर त्याच्यामुळं आपण कधीच फोटो व्हिडिओ घेत नाही मध्ये. ह्या फॉलोअर ताई भेटल्या आपल्या. सोन्या रडत होता लहानपणी, पैसे नव्हते राहत, आता हिला कळत बी नाही <laughs> तरी
नाही खरंच आहे ना, सगळंच खेळायचं म्हणतात सगळं.
हा हिला कळत नाही कशात बसलं आणि कशातून.
उगं थोडस फिरवायचं हा, जास्त नाही.
हा पक्क पकडते, खाली लागेल ना.
लहान आहे बरं ती मान.
हे वरून ये टाक.
हा ते टाक वरून. हा घे एका हाताने करून. हा हा घुमाव, हा घुमाव घुमाव. हा कपडा नीट करते जरासा. हा तर स्वामिनीला आणि सोन्याला एक चक्कर मारली याच्यामध्ये, त्याचेच त्या बॉनात 30 रुपये घेतले एका चक्राचे. दुसरी चक्राला तर आम्ही उतरून घेतलं त्याला आणि एक फोटो काढून घेतला. झाला राऊंड, याचे 30 रुपये घेतले त्या बॉना. आणि आता इकडे येऊ सोन्या उड्या मारू राहिला पा बापो.
ओ मागे मारता मारता मागे येशील.
कायच आनंद भेटतो याला काय माहित. बापरे, चाल बस झालं.
नाही खेळू दे ना.
लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा असं काहीतरी आहे. लहानपणाची मजा वेगळीच आहे.
मग पाय होईन की नीट.
आणि फॉलोअर सबस्क्रायबर मंडळी लय मोठी भेटली. सगळ्यांना भेटलो, दोन शब्द बोललो त्यांच्यासोबत आणि फोटो बी काढले. आणि मग आलो इकडं फराळाचं करायला.
सोनूच पप्पाने उपवास ते फराळाचं करणार आहेत, आम्ही त्याच्या संग इथं बसलो.
हा.
आम्ही का बसणार नाही, आम्ही पण साबुदाणा वडे खाणार आहे त्यांच्या बरोबर. हा.
तर साबुदाणा वडे खाणारे आम्ही आता. नाना भाऊ, तुम्ही काय खाणार आहे?
साबुदाणा वडा.
उपवास मला आहे का तुम्हाला आहे?
तुम्हाला.
<laughs>
अहो, तुमच्या वरचे हेच खाऊन घेणार आहे.
तर इथं साबुदाणे वडे चांगले भेटणार. शनिवार तर लोकांना उपवास राहतो ना, तर मग नाना भाऊची बी सोय लागली आहे का नाही?
हा.
हा.
तसं नाही झालं ते, त्याच्यामुळे नाही खाऊ राहिलो आम्ही भाऊ बहीण, कारण की आम्ही जर दुसरं खाल्लं तुमच्या तोंडाला पाणी येईल, मग तुम्ही जे खातो तेच खातो आम्ही.
मग
आता काय करता?
ठीक आहे,
आम्ही काय एवढे पिसाळले का?
बस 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 बस, कंट्रोल उदय कंट्रोल. आता आलो आम्ही वेरूळला आणि मला लिंबू पाण्याची गाडी दिसली, तर मला लिंबू सोडा लय आवडतो, तर पहिलं तिथं आलो आम्ही आणि दोन दोन गिल्लास लिंबू सोडा पिऊन घेतला. आणि मंदिराजवळ आलो, पाय किती बादा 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 पाऊस चालू झाला. हे पाय इकडं तुम्हाला दाखवतो, मंदिराजवळच आहे आता आम्ही लगे. तर झालं पा आमचं दर्शन. इथं बी मंदिरामध्ये आपले फॉलोअर ताई आणि दादा भेटले आम्हाला. आम्ही फक्त घृष्णेश्वराचं दर्शन घेतलं, लेणी काही बघितली नाही, कारण स्वामिनीला घेऊन फिरणं काही योग्य नव्हतं, पाऊस चालू होता आणि नाना भाऊचा पाय बी दुखतो. आणि आता आलो आम्ही आमच्या घराजवळ हॉटेल मैत्री आहे, जाफराबाद रोड भोकरदन इथं. तिथं पोट भरून डाळबट्टी खाल्ली आणि इथं डाळबट्टी चांगली भेटती, 130 रुपयात पोटभर. जर आजूबाजूचं कोणी येत असलं तर येऊ शकता. तर नाना आणि नानी चालले पाच. बोला दोन शब्द, समारोपाचं भाषण.
समारोपाचं भाषण काही नाही बरं का, आता 4-5 दिवस थांबलो.
कुठं 4-5 दिवस थांबले? कधी आलते तुम्ही?
गुरुवारी, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, आज रविवार आहे, 14 दिवस आहे आज.
तर मग 3 दिवस थांबले.
14 दिवस आहे ना पण आज.
हा, तर आज चालले, तर त्याचा तर उद्या दवाखाना आहे का?
नाही आता हा उद्या जाणार आहे मी दवाखान्यात.
अच्छा, तर बोला मग.
एक नंबर माणसं,
धन्यवाद.
परिसर एक नंबर आहे आणि आम्हाला लय करमलं.
धन्यवाद.
म्हणजे आमच्याकडे गावाकडे जसं वातावरण राहतं अगदी तसंच वातावरण आम्हाला इथं असं वाटलंच नाही का आपण कोणाच तरी तिथं एखाद्या पाहुण्याच्या तिथे गेलोय आणि मग असं परक्या परक्यासारखं अजिबात नाही वाटलं, घरातल्यासारखं वाटलं.
मग तेच महत्वाचं राहतं.
नाही, तेच महत्वाचं आहे ना. मग माणुसकी महत्वाची. तुमच्याकडे कोटीना पैसा आहे त्याला काही उपयोग नाहीये.
बरोबर. आणि आजकाल माणुसकीच हरवत चालली, पैशावाले सगळेच झाले, कोणी काही उपाशी राहीना.
माणुसकी हरवत चालली, कोणी उपाशी राहीना, गरीब कोणीच नाही राहिला आता.
पण हा
अहो पण पैशाला किंमतच नाही, माणूस तिलाच किंमत.
बरोबर आहे का नाही?
किती पण म्हणून का बुवा याच्याकडे लई इष्ट आहे, त्याच्याकडे लई आहे, पण तो जर समोरच्या माणसाला किंमतच देत नाही त्याच्या पैशाला कोणीच काही हे नाही करत ना मग.
तुम्ही जर माणूस भेटलो चहाच पाजू शकत नाही त्याला,
हा, ते पैशाचं
नाही,
तुमच्या पैशाचं काय.
उपकार
मला सांगा, मला माणुसकी नाही आहे तर माझ्या जीवनात आनंद आहे का?
अजिबात नाही.
तुम्ही पहा, जे लोकायला माणुसकी राहत नाही ना, त्यांच्या थोबाड्यावर नेहमी 12च वाजेल राहते.
कसं राहील?
हा.
हा, मग त्यांना असं राहतं ना, रुपयाला रुपया जोडायचा राहतो ना त्यांना.
ते टेन्शन मध्येच राहते कायम.
हा,
तर आयुष्य एकदाच येतं, त्याला एन्जॉय म्हणून माणसानं जगलं पाहिजे.
कायम टेन्शन.
बरोबर आहे.
पहिल्यांदा चालू ना इथं भाऊकडं ताईकडं, मग भारी वाटलं एकदम, असं घरातल्यावानी प्रेम दिलं. सोमू पण लय छान आहे यांची, सोनू पण लय छान आहे आणि आई पण लय मस्त आहे बरं का. आईंचा स्वभाव पण मस्त आहे. आई गावाला गेलेल्या होत्या पण काल आल्या, मग आई पण लय भारी बोलल्या आणि त्या आई पण दुसऱ्या पण आई चांगल्या आहे.
हा, मोठी माई बी आली गावाहून, ते बी दाखवतो. आणि हे नाना भाऊला त्यांचं पायाचं हे तर हे प्रोटीनचा साठा.
ऑपरेशन आहे ना आता, तर आमचं इतक्या लवकर जाणं होणार नाहीये, तर मी आधीच त्याला अंडे देऊ राहिले.
हा, ऑपरेशन झाल्यावर आम्ही फोनवरच बोलू.
हा
नाही पण यावंच लागणार आहे ना तुम्हाला.
समूह अजून लहान आहे ना.
आणि आपल्याकडे मोठी गाडी आहे ना.
<laughs> नाही नाही, दिल थोडं टन्नक होऊ देऊ, जरा कळायला लागू देऊ.
येऊ येऊ तो
नाही, ऑपरेशन झालं एक चक्कर मारू.
आता काल आपण गेलो होतो तर येताना किती परेशान केलं ते ना.
काय नाही, आता जेवढं जेवढं मागे यायचं अंतर आहे तेवढंच पुढे यायचं तर तेवढं काय अडचण आहे?
हा, आणि त्या ना आमच्याकडे दिवस पोया पोयावर काढले.
नाही नाही
हा.
नाही नाही,
असं काय नाही, काय नाही.
एक टाइमच जेवण होत त्याला, कारण काय करावं आता, पोरगी स्वयंपाक करू देत नाही.
पोह्यावर थोडी राहिलो आम्ही.
तर असं आहे, तर पाण्या पावसाचं सांभाळून जा,
मला बंद.
बांधा.
हा, लवकर निघणार.
कारण काय वातावरण सगळं आभाळ भरून येईल ना, तर मग सुरक्षित पोहोचणं गरजेचं आहे, वल्ल न होता.
आबाळ. Yes yes yes,
लय भारी वाटलं बरं का, पण करमलं पण पण.
ताई मी येऊ का?
धन्यवाद तुमचे दोघांचे सर्वांचे, आणि लवकरच परत या.
नक्कीच.
मी त्याला सकाळीच विचारलं आता कधी येणार म्हणून.
पण मी तुमच्या आधी विचारलं होतं, मामा आमच्याकडे कधी येणार आहे आता?
दोनदा गेलेलो आहे दादाच्या घरी, ते तीनदा ना सोनू बाप्पा तीनदा, मी दोनदा.
हा, ते एकदाच आले आमच्याकडं.
हा.
आता आमचं हे घराचं काम होत होत आलं, इथून पुढं आता पाहुणे रावळे या जाईन.
हा,
आतापर्यंत मग आम्हालाच आमची लाज वाटायची, त्याच्यामुळं आम्ही म्हणायचो थांबा आमचं घराचं काम होऊ द्या.
लाज वाटायचं काही नाही.
आज थोडीच आहे.
लाज वाटायची म्हणजे बरं
लाज वाटायची प्रश्न काय
आहे त्या परिस्थितीत एका माणसाने आनंदी राहिलं पाहिजे, काय टेन्शन नाही घ्यायचं.
थांबायचे, त्याचे अडचण आहे ना.
हा, लाज वाटायचं काही विषय नाही.
करे उठला का?
सोनू उठला बघा आत्ताच.
आवर मग. तर माया आली पा गावाहून काल,
हा, काल आली मी.
बरं राहिलं का?
हा.
खुशाल का सगळे?
हा, आता मी गेले घरी, पाहुणे आले.
हा,
हा, आम्ही आलो तुम्ही गेले.
तुम्हाला माहित होतं, तुम्हाला माहित होतं पाहुणे येणार होत्या, तरी आई गेल्या होत्या माझ्या
माहित होत, माहित होत.
पण सगळ्या माय बहिणी मला सांगा की
विचारायला.
हा.
माय किती फ्रेश वाटू राहिली.
हा, माहेराला जाऊन आले ना मग त्या.
हा, अण्णा मला तुम्ही टीव्हीत बी दिसले तिथं.
हा, टीव्हीत का झाला, फोनमध्ये राहतो आम्ही.
नाही, टीव्हीत लावलं होतं.
हाव का?
हा, खंडूना सारं दिसलं होतं टीव्ही मध्ये.
तर जाऊ दे, टीव्हीवर यायचे लय स्वप्न होते मग लहानपणापासून.
हा, आला मग तू टीव्हीवर आता.
हा, टीव्हीवर यायचे म्हणजे
टीव्ही वर होते का टीव्हीत होते पण नेमकं?
असे टीव्हीवर लावते ते फोन
टीव्ही वर होते का टीव्ही?
टीव्हीच्या आत असन ना मा.
आतमध्ये आत आईला कोण रे हे करता हो तुम्ही?
आतमध्ये
हा?
नाना भाऊ टीव्हीवर यायचं स्वप्न होतं पहिल्यापासून.
जसं फोनात पोहोचतं टीव्हीवर लावते.
मी आलो दोनदा.
हा ना, माझं स्वप्न कसं आहे ते सांगतो ना. मला बातमीदार व्हायचं होतं.
हा का?
आमच्या नानी नाही.
हा, मी 5 वर्ष शिक्षण घेले पत्रकारितेचं.
हा का?
हा हा, आजच्या ठळक बातम्या.
म्हणजे ते ठळक बातम्यांमध्ये यायचं होतं बाबा.
तर इकडं बी मी ठळक बातम्याच देतो ना.
आजच्या ठळक बातम्या.
माय काय करू राहिली, sonuchimummy काय करू राहिली.
नाही, याची आजी होती ना, ती सगळ्या गावात सांगायचे आमचं योगू आहे ना याच्यावर दिसणारे, टीव्हीवर दिसणारे, टीव्हीवर
हम्म.
खरंच दिसू राहिला मग टीव्हीवर
दिसणारे. तर
हा,
खरंच दिसू
आता
हा, झालं ना मग भाऊचं स्वप्न पूर्ण.
राहिला. आमचे पाहुणे टीव्हीवरच लय,
लोक युट्यूब लावते ना टीव्हीवर.
टीव्हीवर ते अँड्रॉइड
हा, पाहुण्याच्या घरी पाहिलं होती ना.
टीव्हीवरच लय पाहते.
स्मार्ट टीव्ही ना सगळ्याकडे आता.
हा <laughs>
हा.
मग स्मार्ट माणसं स्मार्ट टीव्ही देणार ना.
बरोबर.
तुम्ही बी दिसले त्याच्यामध्ये.
हा,
पाहुणे आले,
अहो का, मग ते बी दिसनच ना.
हे पाहुणे आले होते तुमच्या घरी.
आम्ही हसत हसतच वाटी लावतो पाहुण्याला, माहिती का?
मग आम्ही काय रडत होत काय?
निघायच्या वेळेस तुम्ही रडत रडत वाटी लावते, आम्ही हसत हसत लावतो.
बाबा पहिल्या वेळेस दादा रडले होते डायरेक्ट, रडले होते.
आहे ना?
पण ते रडल्यावर तुम्हाला बी रडून आलं होतं ना.
हा, मग येत म्हणून म्हणलं हसत हसतच वाटी लावा.
कसं राहतं, माणूस एकत्र राहतो, मग अचानक जायचं राहतं ना, मग त्याच्यामुळे
हे लहान भाऊचं तोंड पा.
अवघड वाटतं. काय समू, काय समू,
काही आदर तिथेच कमी पडलो असेल तर माफ करा. एवढ्या वेळेस लय परेशानी होती, बाळ लहान, घराचं काम चालू.
काय समू, काय समू,
पुढच्या वेळेस आताची उणीव भरून काढू.
काहीच नाही, काहीच नाही अडचण आपल्याला,
काही भरत राहिलंच नाही तर काय.
हा
काहीच अडचण नाही आली समू. हं?
समू, तू झोपतच आहे ना?
हं? उठली ना, उठली उठली.
उठली ना हो.
हसती कोणती, तोंडात हात घालती.
चला.
तो आराम आरामान जा हो, मेन रोडनं जा.
हो. हा, काल आलो तसंच.
शॉर्टकट.
हा, 10-15 किलोमीटर लांबचा लांब.
नाना भाऊना नानीना बरंच ॲडजस्ट केलं 2-4 दिवस. झोपाची सोय नाही, खायची नीट सोय नाही, पण माणसाच्या चेहऱ्यावर आनंदच आहे. कारण ह्या गोष्टी काही महत्त्वाच्या नसत्या. शेवटी एकमेकाबद्दल असलेलं
बाय नाना भाऊ. हो,
मावशी येऊ का?
आपुलकी, प्रेम हेच महत्त्वाचं आहे.
आरामात जाओ.
हा, येऊ ताई.
चला, बाय बाय. तर गेले पा नाना भाऊ, नानी गेली, माय बी आली. काय आ, काय
आवाज येतो तुझ्या माणसावर. वळून पाहती.
वळून पाहते ती चौकीत दिसत.
काय हा, काय? <laughs> तर चला, धन्यवाद, बाय.